श्रोते हो, नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. श्रोते हो, पत्रकार हा प्रत्येकाच्याच कुतूहलाचा विषय. ही पत्रकारिता करताना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं. काळानुसार त्याच्यात बदलही होत असतात. अशाच संदर्भात आज आपण गप्पा मारणार आहोत पत्रकारितेपुढील आव्हानं, काल, आज आणि उद्या याविषयी ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांच्याशी. सर नमस्कार. आमच्या इंद्रधनुष्य या कार्यक्रमात आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम, आज मला बोलवलं ह्याबद्दल, आठवण केली त्याबद्दल तुमच्या आकाशवाणीचे मी आभार मानतो आणि विषय पण आपण चांगला निवडलेला आहे त्याबद्दलही धन्यवाद.
सर, पत्रकारिता हा एक अनेकांच्या नजरेतला आदराचा विषय आहे.
होय, बरोबर.
पत्रकार म्हटलं की समाजात त्याला एक महत्त्वाचं स्थान मानलं जातं.
अगदी बरोबर.
सर्वसामान्य नागरिकाचा आवाज असं पत्रकाराकडे बघताना म्हटलं जातं. पत्रकारिता कालची, आजची आणि उद्याची यात तुम्हाला नेमका फरक काय वाटतो?
आपण मॅडम चांगला प्रश्न निवडलेला आहेत. कालची, आजची, उद्याची. खरोखरच पत्रकारिता जी 40 वर्षापूर्वीची, 50 वर्षापूर्वीची आणि आजची खूप बदल झालेला आहे हे आपल्याला मान्यच करावं लागेल की तेव्हाच्या पत्रकारितेमध्ये एक दरारा होता, एक भीती होती की पत्रकार म्हटल्यानंतर काहीतरी आज वेगळं घडलं आणि ती बातमी लोकांपर्यंत पोचणार. पण दुर्दैवाने आज तसं राहिलेलं नाही. आजही दरारा आहे, पण जो 40-50 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी होता तो राहिलेला नाही. आज आपण बदल झालेले आहे. आज प्रिंट मीडियाऐवजी सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे. म्हणजे पत्रकारितेमध्ये एवढा बदल झालेला नाही की आपण इमॅजिन करू शकत नाही त्यावेळीची पत्रकारिता कशी असेल, त्यावेळी बातम्या कसे शोधले गेले असतील, कसे लिहिले गेले असतील, कसं टॅपिंग केलं असेल, कसं पेपर लोकांपर्यंत पोचलं असेल. पण आज ह्या 2024मध्ये आपण असताना की आपण पाहिलं की साधारणतः आजची एखादी घटना अमेरिकेमध्ये घडली ती विदिन 5-10 मिनिटामध्ये ती तुमच्या सोशल मीडियावर येते आणि लोकांपर्यंत पोचते. मध्ये लोकांना शोधावं लागत नाही की ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून तुमच्या समोर ती बातमी येते. पण तेव्हा आज संध्याकाळी जर घटना घडली 4, 5, 8, 9 असं, ते तुम्हाला सकाळी 6, 7, 8 वाजल्याशिवाय तुम्हाला पर्याय नव्हता, कारण तुमच्यासमोर दुसरं कुठलंही काही नव्हतं, साधन नव्हतं. न सोशल मीडिया होतं, न चॅनल होतं, न TV होतं. फारच म्हणजे TV असले पण ते माध्यम कमी होतं, लोकांचे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. आणि आज तुम्ही म्हटलात बरोबर, आजच्या पत्रकारितेमध्ये खूप बदल झालेला आहे. आणि आज पत्रकारांचा जो दरारा होता, म्हणजे मला माझा अनुभव, तो आहे, पण फार कमी झालेला आहे, हे नाकारू शकत नाही. आणि बदल झाला आहे मॅडम, हे पण तुम्ही म्हणताय बरोबर की आजच्या पत्रकारीमध्ये आजची पत्रकारिता फास्ट झालेली आहे. तेव्हाची पत्रकारिता स्लो, संध्याकाळची बातमी तुम्हाला सकाळ वाचायला मिळायची. आत्ताची 5 मिनिटापूर्वी एखादी घटना घडली की तुम्ही विदिन तुम्हाला 6 मिनिटामध्ये तुमच्यासमोर ती बातमी होते. हाच बदल झालेला आहे, हे तुम्हाला नाकारता येणार नाही.
म्हणजे थोडक्यात पूर्वीच्या काळी जेव्हा खिळे जुळवून बातमी छापली जायची, वर्तमानपत्र छापलं जायचं, तर त्या काळात पत्रकारांना ती बातमी तयार करायला वेळ असायचा, पुरेसा वेळ असायचा, त्याच्यासाठीची माहिती गोळा करायला.
येस, खरं आहे. हं, हं. अगदी भरपूर. हो, हो. हं,
आता मात्र तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने सगळं अगदी वेगवान पद्धतीने काम चालतंय आणि त्याच्यामुळे या बातमीदारीमध्ये देखील खूप बदल होत चाललेले आहेत.
हं. बदल झाला. खरं, खरं.
वार्तांकन जे करतात पत्रकार, तर वार्तांकनासोबतच म्हणजे बातमी एखादी मिळवण्यासोबतच आताचे जे पत्रकार काम करतायत तर त्यांच्यावरच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पूर्वीच्या तुलनेत वाढलेल्या आहेत का आणि भविष्यात ह्याच्यात आणखीन वाढ होईल का?
हं, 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 हं. नाही, नाही, खरंच वाढलेली जबाबदारी. आता कसं आहे, एक प्रकारची भीती आहे माणसामध्ये. मी एखादी बातमी चुकीची केली ते माझ्यावर केस होणार. पूर्वी कसं होता, भीती नव्हती. आता तसं नाही. आता वार्ताहरावर बंधनं आलेली आहेत. आता तुम्हाला नियम केंद्र शासनाने, राज्य शासनाने पत्रकारावर नियम निर्बंध लादलेले की तुम्ही एखाद्या माणसाची नाहक बदनामी करत असाल तर याद राखा, तुमच्यावर पण गुन्हा दाखल होईल. तुम्हाला पण आता त्यांनी एक गाईडलाईन दिलेली आहेत की तुम्ही पत्रकार असाल तर तुम्हाला फ्रीडम नाही. म्हणून आता ह्या क्षेत्रामध्ये मॅडम पत्रकार यायला खूप घाबरतात. तुम्ही आता पाहिलं तर गेल्या 50 वर्षाचा आता ह्या काळामध्ये पत्रकारिता फार कमी झाली. जे जुने जाणते पत्रकार होते जे तेवढे शिल्लक आहेत, बाकी आता नवीन पिढी किंवा नवीन पत्रकार ह्या क्षेत्रामध्ये यायला घाबरतात. कारण इथे मुळात आधी पगार कमी असतो पत्रकाराला, मानधन कमी असते, जे काय असते ते कमी असते. कारण शेवटी मालक ठरवणार की तू पत्रकार म्हणून काम करतोस, तुला एवढे पैसे मिळणार, करायचे असं तर कर, नाही ते माडे दुसरा माणूस तयार आहे. त्याच्यामुळे ही एक हौस म्हणून ठीक आहे काही दिवस, पण तुमचा परमनंट तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा गुजारा होणार की तुम्ही याचं कामधंदा हे करू शकत नाही. म्हणजे पत्रकारिता आता हा व्यवसाय राहिलेला नाही. म्हणून आता नवीन पिढी आजच्या युगामध्ये ह्या ह्या क्षेत्रात यायला फार घाबरते.
बरोबर.
हं.
आणि एकूणच या अनुषंगाने जसं तुम्ही आता म्हटलं की पत्रकारिता करताना पत्रकार आता बातमी एखादी लिहिताना घाबरतो, त्याच्यावर बंधनं आलेली आहेत.
हं. हं, घाबरतो. हं.
याच अनुषंगाने मला विचारावंसं वाटतं की बातमीच्या सत्यतेबद्दल शंका घ्यावी अशी परिस्थिती आत्ताच्या काळात पूर्वीपेक्षा अधिक निर्माण झाली किंवा भविष्यात ती आणखीन वाढेल असं वाटतं का?
हं. हं. नाही, आधी आता तर भयंकर प्रचंड, तुम्ही खात्री करूनच बातमी लिहा. आता तुम्ही कुठची बातमी घटना दाबू शकत नाही. पूर्वी कसा होता, 4 लोक बसले, नाही बातमी करायची करायची, नाही करायची नाही करायची. आता तसं नाही. तुम्ही लिहिलेत नाही की दुसरा कोणतरी तयार, दुसरा तिसरा तयार आहे. म्हणजे आता सगळे ऑप्शन ओपन असल्यामुळे कुठली बातमी लपत नाही आणि तुम्ही ते दाबू शकत नाही, काही करू शकत नाही, कारण ती बातमी बाहेर येतेच. हे मात्र अगदी खरं आहे.
40 वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात.
होय, होय.
तर बातमी मिळवण्याच्या पद्धतींमध्ये कोणते बदल झालेत आणि भविष्यात कोणते होतील असं वाटतंय?
खूप खूप बदल झालेत. पूर्वी मॅडम बातमी मिळवायला ना खूप कष्ट करायला लागायचे. एखादी बातमी तेव्हा साधनं कमी होती, गाड्या माणसाकडे असली तर सायकलचा पर्याय होता आणि एखादी समजा गणपतीवाळ्याचे समजा दोन बुडाले आपल्याला समजलं तर ते आपल्याला 2 24-24 तास बातमी आपल्याकडून समजायची नाही. मग कुठल्या तरी किंवा तेव्हा मोबाईल नव्हते, तेव्हा म्हणजे काय तुमच्याकडे एखादा सकाळी माणूस जेव्हा येणार, गणपतीवाळ्यात एखादी घटना घडली तर सकाळी जेव्हा माणूस येणार बाजारात, अरे तुम्हाला समजलं काय, काल मग दोन माणसं बुडाली, अरे हो असं झालं, मग तेव्हा ती बातमी तिसऱ्या दिवशी पेपरला बातमी यायची. कारण आदल्या दिवशी जी घटना घडलेली सकाळी तुम्हाला दुसऱ्या दिवशी कळायची आणि पेपरला तिसऱ्या दिवशी यायची. तेव्हा बातमी मिळवायचं म्हणजे फार फार कठीण काम होतं आणि अनेक बातम्या तेव्हा तुम्हाला समजायचंच नाही, कधी कोण काय झालं, अपघात झाला, की आज घडलेली घटना दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ती वर्तमानपत्रात यायची. पण आज आत्ता घटना घडली 5 मिनिटापूर्वी एखाद्या तिव्यापाल्याचा अपघात झाला, ती विदिन 5 मिनिटात सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओसहित बातमी येते. हा बदल मॅडम झालेला आहे. तेव्हा खूप कष्ट करायला लागायचे, बातमी मिळवायचे, सोर्स ऑफ तुमच्याला काय नव्हतेच काय. पण आज मॅडम तसं आहे नाही. आत्ता अपघात झाला की 5 मिनिटात फोटो शूटिंगसहित तुमच्यासमोर ती बातमी येते. हा बदल झालेला आहे मॅडम.
भाषेच्या शुद्धतेकडे पत्रकारांनी आजच्या म्हणजे
लक्ष देणे फार गरजेचं आहे. यस, एका शब्दाचा अर्थ चुकला तर ते अर्थाचा अनर्थ होतो. लक्षात, अनेक असे शब्द आहेत मराठी भाषेमध्ये, ते जरा इकडे तिकडे थोडं बदलले भाषा तर ते त्याचा अर्थ बदलतो आणि चांगल्याचं वाईट आणि वाईटातून चांगला निर्माण होतं, असे पण अनेक शब्द आहे मराठीमध्ये. कारण मराठी भाषा अशी आहे, जशी आपण वळवणार तशी वळ, जरा अर्थ उलटा सुलटा जरा इकडे तिकडे झाला की ते बदल आला. अलिमिया म्हटलं तर अजी अल्लीच्या काय जी अजिमिया झालं की लगेच माझं नाव बदललं. तसं मराठी भाषा अशी आहे, तुम्ही जशी वापराल तशी की पत्रकारितेमध्ये तुम्ही समाजाला दिशा देण्याचं काम करण्याचं, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम तुम्ही करायला पाहिजे, ही खरी पत्रकारिता आहे. म्हणून एक पत्रकाराला समाजामध्ये एक वेगळा आणि मानाचं स्थान आहे. आज तसा वेटेज कमी झाला आहे, आपण दुनिया मान्य करते, कारण त्याला कारणीभूत पण आपण आहे. आपण जर पत्रकारिता जबाबदार करताना ती काळजीपूर्वकच करायला पाहिजे की लोकांना वाटायला पाहिजे हा पत्रकार आहे. आजही 40-40 50-50 वर्ष पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आजही मान सन्मान आहे.
पत्रकारांसाठी वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण उपलब्ध आहे, पत्रकारितेची पदविका पदवी उपलब्ध आहे, तर आजच्या तरुण पिढीने याकडे कशा पद्धतीने बघावं असं तुम्हाला वाटतं?
हो, येस. नाही, खरंच पूर्वी कसा होता, तुम्ही लिहायला सुरुवात केलीत की तुम्ही पत्रकार झालात, तुम्ही एखादा लेख लिहिलात की तुम्ही लेखक झालात, एखादं गाणं गायला लागलात की तुम्ही गायक झालात. आता तसं राहिलं ना. आता तुम्हाला पत्रकारितेमध्ये पदवी तुम्हाला घ्यायलाच पाहिजे, कंपल्सरी 12वी पदवीधर तुम्हाला शिक्षण घ्यायला पाहिजे. आज अनेक ठिकाणी पत्रकारितेचे कोर्सेस सुरू झालेत आणि सरकार माध्यमात म्हणजे सरकारी कोर्सेस आहे, तुम्ही पत्रकारितामध्ये शिका. म्हणजे पत्रकार म्हणजे काय असते, पत्रकाराची व्याख्या काय, म्हणून आपण सुरुवातीला कशी होती, आज कशी, पुढे का असेल, ह्याची माहिती देणे. आणि युवकांनी सुद्धा आजची ना पत्रकारितेचा कोर्स करावा. पत्रकारितेचा कोर्स म्हणजे काय की जुन्याकडनं आपण नव्याने शिकून घेणे, हा ह्याला पत्रकारिता म्हणतो आपण. आणि ते गरज. आणि आज सगळे आजचे युवक तरुण पोरं आहेत ना, ते कोर्स करतात, शिकतात पद्धतशीर आणि शिकूनच मग पत्रकार होतात. तर तुम्ही अवश्य या, कारण हे क्षेत्र फार चांगलं आहे, मानाचा स्वाभिमानाचा हे क्षेत्र आहे असं मला वाटतं.
जसं तुम्ही आत्ता म्हटलात की या क्षेत्रात मुलं कमी येत आहेत, त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे अलीकडे बातम्या एकत्रित एका ठिकाणी गोळा केल्या जातात आणि त्या विकल्या जातात.
हां हां, या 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 खरं आहे.
डिजिटल असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, वेगवेगळ्या माध्यमांना या बातम्या विकल्या जातात. तर याचा या पत्रकारितेवर काही परिणाम होतोय असं वाटतं का?
आता काय झालं आहे कालांतराने काय होतं, आता पूर्वी प्रत्येक पत्रकार माझी बातमी अगोदर कशी आणि चांगली कशी लागेल बाय नेम. आता काय झालं, 5 जण एकत्र बसतात, एक बातमी तयार करायची आणि तीच सगळ्यांना खालला वरचं हेडिंग बदलून खाली द्यायचं, खालचं वर घ्यायचं, मधलं खाली द्यायचं, असं ते उलटं 4 पेपरला त्या पाठवत असतात. आणि त्याच्यामुळे तरुण पोरं ह्या क्षेत्रामध्ये यायलाच मागत नाही. आणि मालकसुद्धा काय म्हणतो, मला रेडीमेड 100 रुपयात एखादी बातमी रेडीमेड मिळत असेल ना, तर मी त्या ठिकाणी 1000 रुपये कश देऊन मुलगा कशाला ठेवू. हे मीडिया हाऊसचा मॅडम या पत्रकारितेवर खूप परिणाम झालेला आहे. एक व्यक्ती 10 जणांना बातमी, ती एकच बातमी फक्त उलट त्या शब्द उलटे पालटे करून एकमेकाला देत असतात, त्याच्यामुळे तरुण पिढी येत नाही, हे नुकसान झालेलं आहे. म्हणजे खरी पत्रकारिता आहे ना या मीडिया हाऊसमध्ये दाबली जाते, कारण तो एक माणूस लिहेल ती बातमी आणि तो सगळ्यांना देतो आणि ते पत्रकारितेचा संपादक असतो तो खरं समजून ती बातमी लावतो. मग त्या बातमीनुसार कधी कधी अर्धसत्य असते, तो त्यात स्वतःचा मसाला घालतो, मी सांगेन असा रंगवतो, कारण त्याला माहिती हे मी 5 जणांना दिले ते मला 5 जणांतून मानधन मिळणार आहे आणि माझं काम भागणार आहे. मग मीडिया हाऊसमुळे पत्रकारितेचं खूप नुकसान होते, कारण एक व्यक्ती 10 जणांना बातम्या देतो, तीच बातमी शब्द थोडी बदलून उलटे पालटे करून देतो, त्यामुळे मीडिया हाऊस हा भविष्यासाठी धोका आहे.
आत्ताची पत्रकारिता ही व्हॉट्सॲप पत्रकारिता अशी बरीचशी म्हटली जाते.
हो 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 हो. हं.
तर या व्हॉट्सॲप पत्रकारितेचे कोणते धोके आहेत किंवा भविष्यात हे धोके कोणते वाढू शकतात असं तुम्हाला वाटतं?
हं. नाही, धोके असे नाही. काय आहे ते प्रिंट मीडियाचा थोडा प्रभाव कमी होईल व्हॉट्सअप पत्रकारितेमुळे. प्रिंट मीडिया जर तुम्हाला आजची बातमी उद्या वाचायला मिळणार असेल आणि आजच जर वाचणार असेल तर मी पेपर कशाला घेऊ हा मला विचार करतो. इलेक्ट्रॉनिक मीडिया स्वतः टीव्हीवर बघणाऱ्या बातम्याचं प्रमाण कमी झालं, कारण तुम्हाला मोबाईलमध्ये प्रत्येक अपडेट 5-5 मिनिटाचा नवीन मिळत असेल तर तुम्ही समोर घरातली TV लावणार कशाला आणि तुम्ही पेपर वाचणार कशाला. हा म्हणजे तसा भविष्यामध्ये सोशल मीडियाचा आणि व्हॉट्सअप बातम्यांचा तसा फायदाच आहे, नुकसान तर काय होणार नाही. कारण मला जर बातमी आजची आज मिळत असेल तर मी उद्यासाठी TV कशाला लावू घरी जाऊन, उद्याचा पेपर कशाला घेऊ, हा म्हणून विचार करतो. पूर्वी लायब्ररीमध्ये जाऊन तरुण तरुणी सगळे बातम्या पुस्तकं वाचायची, पेपर वाचायची. आज सगळ्या तुम्ही वाचनाला ओस पडलेले आहेत, कारण तरुणाई तिकडे फिरकतच नाही की तो म्हणतो मला व्हॉट्सअपवर आता बातमी, ग्रुपमध्ये बातमी आली की अमुक अमुक घटना घडली, मग मी कशाला वाचनालयामध्ये वापरता. पुस्तक वाचण्याचं लोकांचे आता प्रमाण कमी झाले. म्हणजे जे वाचन संस्कृती होती ना ती खूप कमी झाली. आणि सोशल मीडिया आणि विशेषतः व्हॉट्सअपची पत्रकारिता आहे ती भविष्यामध्ये अधिक फेमस होणार आहे. आज ती फेमस आहेच. आता एखादा माणूस काय करतो, चॅनल काढणं फार कठीण, मग काय करतो, व्हॉट्सअप चॅनल काढतो आणि व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून सगळ्या बातम्यामध्ये सेम जे आपण टीव्हीवर बातमी बघतो ती सेम बातमी तशी तुम्हाला व्हॉट्सअपवर बघायला मिळत असेल तर माणूस म्हणतो अरे चांगलं आहे ना, आजच्या आज बातमी मिळते. तुमचे जे व्हॉट्सअप तुम्ही जेवढे ग्रुप कराल, हजारो ग्रुप तुम्ही बनायला गेला तर त्याची पब्लिसिटी. आणि व्हॉट्सअप पत्रकारितेचा उलट धोका नाही तर फायदाच आहे, भविष्यासाठी खूप फायदा आहे, हे अगदी मान्यच करावं लागेल.
क्षणात बातमी लोकांपर्यंत पोहोचते आणि
हां, येस, आज जमाना ब्रेकिंग न्यूजचा आहे थोडक्यात.
पण ह्या ब्रेकिंग न्यूज करताना ही जी एक जीवघेणी स्पर्धा असते, तर या स्पर्धेत आपल्याला उतरायचं असेल तर ब्रेकिंग न्यूजही द्यायची आहे, त्या स्पर्धेतही उतरायचं आहे, तर अशा वेळेला पत्रकाराने नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हां, हे खरं आहे. हं, हं. काळजी तर भरपूर घ्यायला पाहिजे. ब्रेकिंग न्यूज आपल्या अंगलट येणार नाही की चुकणार नाही ह्याची त्यांनी घाईघाईत बातमी करण्यापूर्वी काळजी घ्यायलाच पाहिजे. कारण बाण एकदा तुम्ही सोडलात तो रिटर्न येणार नाही, ती तुम्हाला ते काय ऑप्शन नाही. दुसऱ्या 5 मिनिटांनी त्याच बातमी तुम्हाला माफी मागायला लागेल, घाईघाई बातमी लिहिली होती, चुकली, मी माफी मागतो, ही वेळ येता कामा नये. म्हणून ती ब्रेकिंग न्यूज देताना की सोशल मीडियावर व्हॉट्सअप बातम्या देताना की तुम्हाला तीच काळजी घ्यायला लागेल जी आपण वर्तमानपत्रात घेतो, TV चॅनलवर घेतो. म्हणजे काळजी तुम्हाला अगदी ब्रेकिंग न्यूजमध्ये सुद्धा काळजी घ्यायला लागेल. एखादा खरंच नाहक त्याला त्रास होत असेल, त्याला नोकरी मिळत नसेल, ते अन्याय होत असेल, तो उपोषणाला बसला, ती जरूर बातमी दाखवा. पण एखाद्या माणसाची नाहक बदनामी होणार नाही ह्याची काळजी घेणे म्हणजेच पत्रकारिता आहे. अन्यायाला वाचा फोडणे, ज्याचा खरं अन्याय होत असेल त्याला न्याय मिळवून देण्याचं काम ही पत्रकारिता करते आणि तीच खरी पत्रकारिता आहे. ज्याला जर कोणा ह्या क्षेत्रात यायचं असेल त्यांनी निर्धार करावा की माझ्या पत्रकारितेमुळे कुणाचं नुकसान होणार नाही, झालं तर ते फायदा कसा होईल ह्याच्यासाठी माझी पत्रकारिता उपयोग पडेल असं मला वाटतंय.
वर्तमानपत्र, केबल न्यूज आणि आता व्हॉट्सॲप किंवा डिजिटल मीडिया अशा तीनही माध्यमांमध्ये गेली 40 वर्ष तुमचा गाढा अनुभव आहे.
हं. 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 हो, हो. हं, हं, हं.
प्रत्येकातली स्थित्यंतर तुम्ही बघितलेली आहेत आणि भविष्याची चाहूलही तुम्ही घेताय.
हं. हो, हो. होय.
तर या अनुषंगाने पत्रकारितेमध्ये येऊ इच्छिणाऱ्या, केवळ पत्रकार म्हणून नव्हे तर पत्रकारितेत अनेक विभाग असतात, जसं संपादक असेल, छायाचित्रकार असेल, हां, तर या प्रत्येक विभागात काम करणारी व्यक्ती भविष्यात जर या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये येऊ इच्छित असेल तर जाता जाता या मुलाखतीच्या शेवटी या सगळ्यांना मिळून तुम्ही एक कोणता संदेश द्याल?
हं. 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 हो. वार्ताहर आहे. हं. हं, हं. हं. तर संदेश म्हणजे काय, ते संपादक म्हणजे फार मोठी जबाबदारी असते.
वार्ताहरमध्ये पण तेवढीच जबाबदारी असते, छायाचित्रकाराची पण तेवढीच जबाबदारी असते आणि जो वर्तमान मुद्रणचं काम करतो त्याचीच जबाबदारी, म्हणजे त्या क्षेत्रात काम करणारे जेवढी टीम असते त्या प्रत्येकाची जबाबदारी असते. मी लिहिलं की तू पुढे दिलं, संपादकांनी खात्री करून ते पुढे पाठवलं, छापणाराने परत ती खात्री करायची की हेडिंग कुठेच आपली चुकली नाही ना. म्हणजे जबाबदारी प्रत्येकाची असते. पण माझी तरुणांना जर ह्या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर खरंच त्यांनी यायचं आहे. क्षेत्र खूप चांगलं आहे, इथे शिकण्यासारखं आहे, तुम्हाला मान सन्मान ह्या क्षेत्रामध्ये मिळते, पण आपल्यामुळे कोणाचं नुकसान होणार नाही ह्याची प्रत्येकाने काळजी घ्यायला पाहिजे. आणि तरुणांनी पत्रकार होत्यापूर्वी जुन्यांचा अनुभव घेणे की तेव्हाची पत्रकारिता कशी होती, आज पत्रकारितेमध्ये काय आणि भविष्यामध्ये काय असेल, हे सगळं जर गोष्टी तुम्ही जाणून घेतलेत ना तर पत्रकारितासारखा छंद किंवा पत्रकारासारखी आवड हे कुठल्या क्षेत्रात नाही. तुम्हाला मान मर्यादा नक्कीच आहे की तुम्ही 10 लोकांमध्ये आज हजाराचा कार्यक्रम असेल, 1 लाखाचं, तर तिथे पत्रकार कक्ष वेगळा असते, म्हणजे तुम्ही उठून दिसता की अरे हे पत्रकार बसले आहेत म्हणून. आज अनेक असे विषय आहेत की सरकार दरबारी न्याय मिळवून देण्याचं काम पत्रकार करतो. तरुणाला माझं आव्हान आहे की तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये या.
श्रोते हो, पत्रकारिता हे पूर्वीपासून आजतागायत आणि यानंतरही कायमच जबाबदारीचं असं क्षेत्र राहिलं आहे, राहणार आहे आणि यापुढेही ते राहील. या क्षेत्रात अनेक संधी आहेत. आपल्याला बदलत्या काळानुसार त्या त्या संधी हेरून काळाची ती ती भाषा, माध्यमांची ती ती बदलणारी भाषा शिकून त्याच्यामध्ये पुढे जायचं आहे. पत्रकारितेचे गेले 40 वर्षांचे बदल अनुभवलेले ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांनी आत्ता आपल्याला त्यांचे अनुभव सांगितले आणि काय करायला हवं, या क्षेत्रात येण्यासाठी कोणती काळजी घ्यायला हवी हेही आपल्याला सांगितलं. मला खात्री आहे त्यांचं मार्गदर्शन या क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या नवीन पत्रकारांना निश्चितच उपयोगी ठरेल. सर, आज आपण आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या या कार्यक्रमात सहभागी झालात, त्याच्याबद्दल मी आकाशवाणी परिवारातर्फे आपले आभार मानते. धन्यवाद.
आपण मॅडम आकाशवाणीच्या माध्यमातून आज मला बोलवलात. माझा 40 वर्षाचा पत्रकाराचा बोलण्यासारखं भरपूर आहेत, खरोखर भरपूर बदल झालेला आहे आणि तुम्ही हे एक चॅलेंज म्हणून स्वीकारला पाहिजे आणि क्षेत्रामध्ये यायला पाहिजे. आज आपण ह्या ठिकाणी मला बोलवलात, रत्नागिरी आकाशवाणीतर्फे माझी छोटीशी मुलाखत घेतलीत, विषय चांगला निवडला त्याबद्दल तुमच्या आभार आणि आकाशवाणीचे आभार मानतो. धन्यवाद.